नमस्ते. महाराष्ट्र राज्यातील शिक्षक, संस्थाचालक बंधू भगिनींनो, कालच महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेमध्ये अनुदानाचा वाढीव टप्पा जूनपासून देण्याचे विधान व यासंबंधी आमदार महोदयांच्याकडे कडून शिक्षण मंत्र्यांचे अभिनंदन झाले. अतिशय समाधानकारक, आनंदाची आणि आमच्या शिक्षण क्षेत्रामध्ये एक पुढील टप्पा यातून तयार झाला. पण आम्हा व राज्यभरातील शिक्षक बंधू भगिनींची अशी आस, अशी अपेक्षा, हा अनुदानाचा टप्पा जानेवारी चोवीसपासून सुरू व्हायला पाहिजे होता. अशा पद्धतीनं झाल्याचा दिसून येत नाही, तर तो जूनपासून होतोय. आणि हे होत असताना आमदार महोदयांच्या अभिनंदनामध्ये अभिनंदन तर या शिक्षण मंत्री महोदयाचे एक नाही दहा वेळा केलंच पाहिजे. खूपच चांगले शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे पुढील तीन पिढ्या आमचे शिक्षक यांना विसरणार नाहीत हे सत्य आहे. पण हा टप्पा जानेवारी चोवीस प्रमाणे पाहिजे होता. आता मागायला जर आपण कमी पडलो तर हे होणं साहजिक आहे. ठीक आहे, झालेलं झालंय, पण अजूनही जी आर निघण्याचा आहे, तो जानेवारी चोवीस प्रमाणे निघायला पाहिजे आणि त्या जी आरमध्ये प्रचलित शब्द घातला पाहिजे. तो आमदार महोदयांनी आणि सर्वांच्या सहकार्याने, अधिकाऱ्यांच्या सहकार्याने घातला गेला पाहिजे. समजा यदा कदाचित असं होणार नसेल आणि असं व्हायचं असेल, आपण यासाठी प्रत्येकजण काय करू शकतो? तर आजपासून प्रत्येक शिक्षक बंधू भगिनींनी, साठ हजार शिक्षक आहेत, तुम्हाला नेटवरती शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री यांचे ईमेल मिळतात. मुख्यमंत्र्यांचा Eknathraoji Shinde at the rate Gmail dot com आहे आणि शिक्षण मंत्र्याचा एस एम शिक्षण मंत्र्यांचा एक ईमेल आहे. या ईमेलवरती आपण त्यांचं अभिनंदन तर कराच, पण त्यांना त्या अभिनंदनातून विनंती करा की एक जूनपासून टप्पा सुरू व्हावा आणि त्या जी आरमध्ये प्रचलित शब्द असला पाहिजे. आता म्हणून प्रचलित शब्दासाठी आपल्या या प्रचलित शब्दाची ओळख इतकी, जसं कायम शब्द काढा, कायम शब्द काढा, कायम शब्द काढा, आपण अनुदान कर आंदोलन करत होतो, मागण्या कर मागत होतो, तर तो कायम निघाला. आता तो करत असताना पहिल्या माध्यमिकच्या वगैरे टप्प्यासाठी आपण अनुदान मागितलं नव्हतं, त्यामुळे कायम निघाला, अनुदान नंतर मिळालं. अनुदान जेव्हा उच्च माध्यमिकनं मात्र कायम आणि अनुदान मागितल्यामुळं त्याचा टप्पा सुरू झाला. तर आता इथं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिकचे हे पुढील टप्पे प्रत्येक शिक्षक आमदाराला, प्रत्येक आमदाराला, प्रत्येक खासदाराला आपला प्रचलितप्रमाणे आपला जी आर निघावा. ह्या येणाऱ्या आठ दहा दिवसात, पंधरा दिवसात ही रान अतिशय पद्धतशीरपणे उठलं पाहिजे. प्रत्येकाचा मेसेज गेला पाहिजे, प्रत्येक आमदाराला त्याचं महत्त्व सांगितलं पाहिजे. आणि खास करून शिक्षण मंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदयांना अतिशय नम्रपणे सर्वांनी अशी विनंती केली पाहिजे, आपण मंत्री महोदयांनी एक टप्पा दिला तर पुढचा टप्पा आपण ज्यांच्याकडे मागतो त्यांच्याकडे पुन्हा आपल्याला जावं लागतंय आणि त्याचं श्रेय हे जो कोण पुढचा देईल, शेवटला कोण देईल त्याला जातो. आणि म्हणून खरोखरीच एकनाथरावजी शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे मी तर म्हणेन आदर्श मुख्यमंत्री आहेत. शिक्षक बांधवाचं शिक्षणाला ते महत्त्व देऊन हे काम करीत आहेत. यासाठी बरेच आमचे आमदार मग काल सभागृहामध्ये प्रश्न विचारलेले आपले विक्रम काळे साहेब असो, किशोर दराडे साहेबांच्या तर प्रचारामध्ये मंत्री महोदयांनी सांगितलं होतं, ते म्हात्रे साहेब आणि तिथं असणारे सर्व शिक्षक आमदार काम करीत आहेत. पण तुमच्या कडक मागणीची नितांत गरज आहे आणि ही जर आपण कडक पद्धतीनं प्रचलित शब्दाची मागणी केली तर ही हे शंभर टक्के मिळणार. मग यांना आपण असं सांगितलं पाहिजे, तुम्ही प्रचलित प्रमाणे दिला तर हे प्रचलित प्रमाण कशा पद्धतीनं जे टप्पे सुरू आहेत त्या सगळ्यांचे प्रचलित, त्रुटी जी राहिली त्यांचा आहे तो पुढचा टप्पा, त्रुटीनंतर एक टप्पा जो थांबला आहे तो लगेच पुढचा टप्पा. आणि त्याचबरोबर ज्यांच्या याद्या जाहीर व्हायच्या आहेत त्यासुद्धा प्रचलित प्रमाणे जाहीर करणे. आणि असं जर केलं या मंत्री महोदयांना आपण त्यांना सांगितलं पाहिजे, या विना अनुदान, अंशतः अनुदान याचं श्रेय दीपकजी केसरकर साहेब, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि ही महायुती, महायुतीच्या सरकारला याचं शंभर टक्के श्रेय जाणार, जाऊ देऊ. आणि नक्कीच यांनी श्रेय देत असतील, घेत असतील, आपल्याला न्याय देत असतील तर आपल्याही शिक्षक बांधवांना यांना आपण विसरता कामा नये. आणि आपण यांना तीन पिढ्या म्हणण्यापेक्षा ह्या शिक्षण क्षेत्रातला विना अनुदानाचा, अंशतः अनुदानाचा जो मैलाचे दगड होते, हे सर्व दगड हे लोक उपटून टाकणार आहेत. म्हणून आपण यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. पाठीशी राहणं हा नंतरचा भाग आहे, पण यांच्या पाठीशी राहण्यासाठी असो किंवा आपला प्रचलित टप्पा मिळ प्रचलितप्रमाणे टप्पा मिळण्यासाठी हा टप्पा अतिशय प्रामाणिकपणे एक दिलानं, संघटना कोणती आहे, समिती कोणती आहे, मी कुठल्या संघटनेचा आहे, कोणाच्या राजकारणात आहे, कोणाचा मी संबंधित आहे, हा मुद्दा नाही, तर आपण प्रत्येकाने मला प्रचलित पाहिजे, मी ते प्रचलितप्रमाणे घेणार. पुन्हा पुन्हा विद्यार्थ्यांचं नुकसान करून मुंबईकडे माझे डोळे असता कामा नयेत. माझे डोळे, माझं लक्ष पूर्णतः माझ्या विद्यार्थ्यांच्याकडे आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी असायला पाहिजेत. आणि यासाठी सर्वांनी प्रचलितप्रमाणे पुढील टप्पे, प्रचलितप्रमाणे याद्या घोषित करून त्याची तरतूद करून घेणं ही काळाची गरज आहे. धन्यवाद.